आज आषाढी अमावस्या, याला दीप अमावस्या असं म्हटलं जातं. तर सकाळची माझी डब्याची तयारी चालू होती आणि अचानक आवाज आला वासुदेवाचा. तर किचनावरून पहिलं खाली गेले, त्यांना दक्षिणा दिली, त्यांचे दर्शन घेतले आणि छान त्यांचे गाणे ऐकले.
गजानना गजानना वासुदेव हरिमना दत्तगुरु दिगंबरा
दुसरं म्हणायला
राजा समर्थ
काका काका.
पांडुरंग विठ्ठल विठ्ठल पांडुरंग. दिंडी चालली पंढरीला, दिंडी चालली पंढरीला, विठुरायाच्या त्या माहेराला. दिंडी चालली चालली ओ.
तर अशी छान सकाळ झाली होती माझी, कारण वासुदेवाचा आवाजाने एवढं प्रसन्न वाटत होतं मला. आणि हा त्याच्या गाण्याचा आवाज ऐकताच मी खाली धाव घेतली. घरात भरपूर कामं पडली होती. खरं तर घर स्वच्छ करायचं होतं आणि पूजाही करायची बाकी होती. पण ते खूप छान सांगत होते देवाचं वगैरे, तुळशीची पूजा हे ते असं धार्मिक थोडंसं बोलत होते. तर ते ऐकताना चांगलं वाटलं, म्हणून मी जरा पाच मिनटं त्यांच्यासमोर उभी राहिले आणि ते ऐकलं. आणि नंतर त्यांना दक्षिणा वगैरे दिली, त्यांचे दर्शन घेतले आणि मग घराकडे माझे कामं आवरायला निघाले. खूप छान ते सात्विक भावनेने सगळं सांगत होते आणि गाणंही त्यांनी खूप छान ऐकलं. तुम्ही आत्ता ऐकले गाणं.
पाणी वासुदेवाची ऐकावानी, घाला तुळशीला पाणी. उभी चंद्रभागा उठा पांडुरंगा. तुळस वंदावी दारी तुळस लावली, तुळस वंदावी दारी तुळस लावली. तुळशीचे लावूनी रोप, तुळशी खाली माई बाप.
तुळशीला लावावे गंध, गंध लावा.
आज आषाढी दीप अमावस्या. तर सगळ्यात पहिले उठून मुलांचे डब्बे दिले आणि घर आवरलं आणि सगळ्यात पहिली आता देवपूजा करायला घेते. तर मंदिर सगळं स्वच्छ करायचं आहे म्हणून पहिले एका प्लेटमध्ये सगळे देव काढून घेतले आणि आता मला मंदिराची साफसफाई करायची आहे. तर आता सगळं हे मंदिर मी छान एकदम स्वच्छ करणार आहे. मंदिर स्वच्छ करायच्या आधी मी हॉल पूर्ण आवरून घेतला आहे. अजून मला किचनची कामं बाकी आहेत, पण आधी देवपूजेला खूप लेट होईल म्हणून सगळ्यात पहिले मी आता पूजा करून घेणार आहे. तर मंदिर माझं पूर्ण आता क्लीन करून झालं आहे. सगळं मी मंदिरातलं बाहेर काढलं होतं आणि आता देवही छान माझे घासून अगदी दिवे वगैरे स्वच्छ घासून घेतले होते मी आणि सगळे असे छान सुकवायला ठेवले आणि आता मी मंदिरात ते सगळं व्यवस्थित लावून घेणार आहे. तर याला बराच वेळ गेला माझा. मैत्रिणींनो, तर आता सगळं माझं मंदिर साफ झाले आणि हे जे कासव दाखवले मी, याच्या खाली जर अंक असेल तर हे कासव आपल्याला असं धान्यात ठेवायचं असतं आणि जर तुमच्या घरी जे कासव आहे त्याच्या खाली अंक नसेल, प्लेन असेल तर मग ते पाण्यात ठेवायचं असतं. असं या कासवाचा नियम आहे. हे मी मंदिरासमोर ठेवते. तर मी कासवाची पूजा करून घेतली. पहिले जे तांदूळ जुने होते ते आज मी बदली केले, ते मी पक्ष्यांना टाकले आणि आता या वाटीमध्ये मी अन्नपूर्णा मातेची स्थापना करत आहे. तर मी वाटीमध्ये आधी थोडेसे तांदूळ घातले, त्यानंतर एक रुपयाची दक्षिणा ठेवली आणि त्याच्यानंतर परत असे आपली ही मूर्ती अर्धी धान्याने भरेल इथपर्यंत आपल्याला तांदूळ यामध्ये घालायचे आहेत. तर आता ही मूर्ती मी मंदिरामध्ये ठेवून घेतली आणि असं छान पद्धतीने मी सगळ्या देवांना हळदी कुंकू लावून घेतलं आणि माझं आता ही पूजा चालू आहे. तर मी दाखवते मी माझं मंदिर कसं सजवलं आणि कशा पद्धतीने पूजा केली. तर मी असं स्वामींची मूर्तीमध्ये ठेवलेली आहे. उजवीकडून देव आणि डावीकडून देव्या अशी स्थापना मंदिरामध्ये मी केलेली आहे.
तर आज हार वगैरे सगळे स्वच्छ धुवून घेतलेत आणि त्यानंतर मी पाच दिवे प्रज्वलित केलेत आणि ते मंदिरासमोर मांडलेत. आणि आता या दिव्यांचीही आपल्याला हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. त्याच्यावर थोडेसं अक्षदा टाकायच्यात आणि यालाही आपल्याला दिव्याला फूल अर्पित करायचं आहे आणि अगरबत्ती ओवाळून आपल्याला ही पूजा करायची आहे. तर मी त्या पद्धतीने आता पूजा करून घेत आहे. तर असे पूर्ण दिवे असे ज्यावेळेस आपण लावतो घरामध्ये खूपच छान वाटतं आणि मंदिर तर असं खूपच सुंदर वाटत होतं आज, अगदी दिवाळी असल्यासारखं वाटत होतं आणि मस्त उजळून निघालं होतं मंदिर. तर माझ्या मंदिरामध्ये स्वामींची मूर्ती आहे, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे आणि शक्यतो पितळाच्या जास्त मूर्ती आहे, गणपती बाप्पाची मूर्ती आहे, महालक्ष्मीची, अन्नपूर्णा मातेची आणि एक शिवलिंग आहे. आणि आत्ताच उज्जैनला गेली होती मुलगी, तिकडून तिने ते त्रिशूळ आणलेले आहे, तेही ठेवले मी. त्यानंतर एक पूजेचा शंख आहे, तो मी असा एका छोट्या याच्यावर ठेवलेला आहे आणि एक जो आहे मोठा शंख तो पूजा झाल्यावर वाजवायचा आहे. तर अशा पद्धतीने मंदिराची मी रचना केलेली आहे. उजव्या हाताला घंटी असते, एक छोटासा तांब्याचा कलश भरून ठेवते. त्यानंतर लक्ष्मीची पावलं आहे, समोर कासव आहे आणि दोन असे पितळाचे हत्ती आहे, ते मी दोन साईडनी ठेवते. आणि असं मला आवडतं त्याप्रमाणे मी हे छान मंदिर सजवून घेते. आणि अशा प्रकारे आता माझी दिव्यांची पूजा झाली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला कसं वाटली ही माझी माझे देवघर आणि मी केलेली ही पूजा, तर नक्की कमेंट करून सांगा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जे माझा व्हिडिओ नव्याने पाहतात त्यांनी माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच तुमचे प्रेम राहू द्या. यापुढे असेच आपण नवनवीन व्हिडिओ घेत घेऊन येत राहू. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.